केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आज जळगावात. Amit Shah यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. शहरात ठिकठिकाणी Amit Shah यांच्या स्वागतार्थ बॅनरबाजी. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून Amit Shah यांच्या उपस्थितीत जळगाव येथील सागर पार्कमध्ये युवा संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या युवा संमेलनात Amit Shah हे युवकांशी संवाद साधणार असून Amit Shah यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरात ठिकठिकाणी Amit शहांच्या स्वागतार्थ जोरदार बॅनरबाजी करण्यात आली असून मोठे शक्तीप्रदर्शन भाजपकडून केले गेल्याचं पाहायला मिळत आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
दुपारी अमितभाई शहा यांचा दौरा, ते सकाळी अ, अकोल्याला आहेत, तिथून अ, दुपारी जळगावला आहेत, नंतर संभाजीनगरला आहेत. अ, एका दिवसामध्ये तीन सभा अ, अमितभाईंच्या या ठिकाणी होणार आहेत. जळगावला अ, युवा संमेलन, विशेष करून अठरा ते तीस वयोगटातले जे तरुण आहेत ते या कार्यक्रमाला सगळे मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहतील. अ, विशेष करून कॉलेजचे तरुण तरुणी, आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी जे नव मतदार आहेत, नवीन मतदार आहेत, ज्यांचं नाव नवीन मतदार यादीमध्ये नोंदले गेलेले आहेत, ते जे अठरा वर्षाच्या वरचे आहेत आणि पंचवीस ते तीस वयोगटातले आहेत, अशा तरुणांना ते संबोधित करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत आणि अतिशय मोठ्या संख्येमध्ये तरुण तरुणी अ, या कार्यक्रमाला या ठिकाणी येतील.
केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री माननीय श्री अमितजी शहा यांचे जळगावात सहर्ष स्वागत. कणखर व्यक्तिमत्व, संवाद साधणार तरुणांशी, ठरवणार दिशा उज्ज्वल भविष्याची. युवा शक्ती संगम, विकसित भारत युवा संमेलन, स्थळ सागर पार्क जळगाव. दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस, वार मंगळवार, वेळ दुपारी दोन वाजता. शुभेच्छुक आमदार सुरेश दामू भोळे, राजू मामा, आमदार जळगाव शहर, भारतीय जनता पार्टी, माजी जिल्हाध्यक्ष जळगाव ग्रामीण.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.